पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सात मे रोजी पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलं. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला होता. शस्त्रविराम झाल्यानंतर आता पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी भारताच्या कारवाईवर भाष्य केलं. पाकिस्तानमध्ये आयोजित एका समारंभात बोलत असताना शहाबाज शरीफ म्हणाले की नऊ आणि दहा मेच्या रात्री अडीच वाजता लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी हॉटलाईनवरून भारताने केलेल्या ऑपरेशनची माहिती दिली. पंतप्रधान शहाबाज शरीफ म्हणाले, जनरल मुनीर यांनी रात्री अडीच वाजता सुरक्षित लाईनवरून मला फोन केला आणि भारताने हवाई हल्ला केल्याचं सांगितलं. आमच्यासाठी हा एक गंभीर प्रसंग होता. भारताच्या क्षेपणास्त्रांनी नूर खान एअरबेस आणि इतर भागात हल्ला केल्याची माहिती त्यांनी दिली. आपल्या हवाई दलाने स्वदेशी तंत्रज्ञानाचा आणि चीनी विमानांचा वापर करत भारताच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. भाजपाच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी शहाबाज शरीफ यांच्या भाषणाचा एक व्हिडिओ एक्सवर शेअर केला. शहाबाज शरीफ यांच्या भाषणातून ऑपरेशन सिंदूरची अचूकता, धाडस दिसून येते, असे मालवीय म्हणाले. पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी मान्य केले आहे की जनरल असीम मुनीर यांनी रात्री अडीच वाजता फोन करून भारताने नूर खान एअरबेस आणि इतर ठिकाणी हल्ला केल्याचं सांगितलं. पाकिस्तानच्या आत हल्ले केल्यामुळे पंतप्रधानांची रात्री झोप उडाली. यावरूनच ऑपरेशन सिंदूरचे यश, धाडस आणि अचूकता दिसून येते, असे अमित मालवीय म्हणाले. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंचवीस पर्यटक आणि एका स्थानिक काश्मीरी नागरिकाचा मृत्यू झाला होता. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने सात मे रोजी मध्यरात्री पाकिस्तानात आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील नऊ दहशतवादी स्थळांना लक्ष्य केलं. ऑपरेशन सिंदूरद्वारे पंचवीस मिनिटात केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांशी संबंधित ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलं होतं.